नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज.
केवळ विरोधी गटाच्या ऊस उत्पादक सभासदांचा ऊस गळीतासाठी जाणून बुजून नेला जात नाही, नवीन ऊस नोंदी करत नाहीत. या कारणास्तव मंगळवारी सायंकाळी राजाराम कारखान्याचे कार्यकारी संचालक प्रकाश जयसिंग चिटणीस यांना संतप्त झालेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मुख्य रस्त्यावरील पाटील गल्ली कॉर्नरला गाडीतून खाली ओढून अंगावरील कपडे फाटेपर्यंत बेदम मारहाण केली. त्यांच्यावर CPR रुग्णालयात प्राथमिक उपचार करून रात्री खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. उजव्या हातासह मानेलाही दुखापत झाल्याचे सांगण्यात आले. या प्रकाराने सायंकाळनंतर बावड्यात तणाव निर्माण झाला. कारखान्याच्या निवडणुकीतील माजी आमदार अमल महाडिक विरुद्ध आमदार सतेज पाटील गटातील वाद पुन्हा उफाळून आला आहे. मंगळवारी सायंकाळी 6:15च्या सुमारास कार्यकारी संचालक चिटणीस कारखान्यातील काम आटपून कसबा बावड्यामार्गे कोल्हापूर शहराकडे जात असताना मुख्य रस्त्यावर पाटील गल्लीसमोर सुमारे 50हून अधिक कार्यकर्ते व शेतकरी थांबले होते. त्यांना काही कळण्याच्या आतच गाडीतून बाहेर ओढून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यात त्यांचे कपडे फाटले, ते खाली पडले. त्यांच्या गाडीवरही लाथाबुक्क्या मारण्यात आल्या. दरम्यान नेमकी यावेळी औद्योगिक वसाहतीमधून सुटणारी वाहने रस्त्यावर आली होती. त्यातच गळीत हंगाम सुरू असल्याने ऊसाची वाहनेही रस्त्यावर येत होती. त्यामध्ये रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली. एखादा अपघात झाला की काय असे समजून बघणाऱ्यांची गर्दी वाढली होती. काहींनी कार्यकारी संचालक चिटणीस यांना गाडीत बसवले आणि गाडी निघून गेली. दरम्यान घटनास्थळी शाहूपुरी पोलिसांनी काही दुकानातील CCTV footage तपासले. या प्रकारामुळे मुख्य रस्त्यावर काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.